संघ उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर बबन चौरे सर, त्याचबरोबर महाविद्यालयाच्या प्राध्यापिका आहेर मॅडम, ढाकणे मॅडम, त्याचबरोबर पालवे सर, मस्के सर आणि सर्व सत्कार मूर्ती. परवा इंडियन आर्मीचा निकाल लागला, त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाला भरघोस असं यश मिळालं आहे. याच्या आधी आपल्या आर्मीमध्ये इतकी मुलं सिलेक्ट होत नव्हती, परंतु यावर्षी खूप मोठ्या संख्येने Pathardi तालुक्यातीलही मुले झाले आणि त्याचबरोबर आपल्या कॉलेजचीही मुलं भरती झाली. आपल्या महाविद्यालयाचं असं वैशिष्ट्य आहे की आर्मी भरती होण्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचं ग्राउंड खूप महत्त्वाचं योगदान देतं. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अभय काका आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर आपण विविध उपक्रम राबवत असतो. या उपक्रमाचे फलित म्हणून आपल्या महाविद्यालयातून दरवर्षी 100च्या वर मुले पोलीस भरती, आर्मी भरतीमध्ये सिलेक्ट होतात. परवा झालेल्या निकालामध्ये याचा आपल्याला प्रत्यय आलेला आहे. हे सर्व विद्यार्थी जे भरती झाले त्यांच्या भरती झाल्याबद्दल आणि त्यांच्या भावी त्यांची जी वाटचाल आहे त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बबन चौरे सर आपले मनोगत व्यक्त करतील.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर किरण गुलदगड सर, या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी प्राध्यापक पालवे सर, प्राध्यापक मस्के सर, आमच्या भगिनी आहेर मॅडम, ढाकणे मॅडम, आमच्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी माननीय बबनराव दहिफळे सर आणि या भरतीमध्ये ज्यांचं आताच सिलेक्शन झालेलं आहे असे सर्व यशस्वी विद्यार्थी मित्र. सरांनी आताच सांगितलं की आपल्या महाविद्यालयाची एक परंपरा राहिलेली आहे. या महाविद्यालयातून विक्रमी संख्येनं पोलीस आणि सैन्यामध्ये दरवर्षी विद्यार्थी भरती होत असतात. यावर्षी मला वाटतं मागचे सगळे विक्रम तुटण्याचा अंदाज आहे, कारण की विद्यार्थी आमच्याकडे जे येत आहेत कॅरेक्टर सर्टिफिकेटवर सही मागण्यासाठी त्यांची संख्या प्रचंड आहे. आणि मला असं वाटतं की जसं विद्यार्थ्यांनीही काही व्यक्त केलं की ही संख्या साधारणतः 150च्या पुढे जाण्याची शक्यता आहे यावर्षी. तर विद्यार्थी मित्रांनो, खरं या पाठीमागचे तुमचे कष्ट आहेत, तुमची मेहनत आहे, तुमची जिद्द आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्या परिवेशातून येतो, ज्या परिसरामधून येतो तो ग्रामीण भाग, कारण की या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यामध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे जी शहरामधील विद्यार्थ्यामध्ये फार कमी आहे. तर आपल्या त्या ग्रामीण भागातले आपण आहोत म्हणून आपण कमी मानण्याची गरज नाही आहे. उलट आपण ग्रामीण भागातले आहोत म्हणून आपण जास्त कष्ट करू शकतो, आपण जास्त मेहनत करू शकतो, हे आपला प्लस पॉईंट आहे.
आपण शहरातील विद्यार्थी आपल्यासमोर टिकत नाही आहे, आपल्यासारखं ती मेहनत करू शकत नाही. त्यामुळं आपण ग्रामीण भागातले जरी असलो तरी आपण त्याचा सकारात्मक दृष्टीने विचार करून त्याचा फायदा कसा होईल हे आपल्याला पाहायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रो, या तुमच्या कष्टात महाविद्यालयाच्या या मैदानाचं फार मोठं योगदान आहे. असं मैदान मला वाटतं जिल्ह्यामध्ये कोणत्याच महाविद्यालयात किंवा कोणत्याच कॉलेजमध्ये आपल्याला दिसणार नाही. तर या मैदानाप्रती तुमची कृतज्ञतेची भावना ती कायम ठेवा. महाविद्यालयाप्रती तुमची ही भावना ती आयुष्यभर जपा. आणि हे महाविद्यालय तुमचं आहे. कधीही नोकरीहून येताना जाताना कधीही वाटलं की तुम्हाला महाविद्यालयामध्ये यायचं आहे, हक्काने तुम्ही महाविद्यालयामध्ये या, भेटा. आम्हालाही माझे विद्यार्थी भेटल्यानंतर आनंद वाटतो आणि आपल्या केलेल्या कार्याचं समाधान वाटतं की आमचा एखादा विद्यार्थी ज्यावेळेस आम्हाला कुठेतरी बाहेर भेटतो आणि महाविद्यालयामध्ये येऊन सांगतो की सर, अशा अशा ठिकाणी मी आता काम करत आहे आणि चांगलं काम करत आहे, त्यावेळेस आम्हाला म्हणजे जेवढा तुमच्या आईवडिलांना आनंद होतो ना, तेवढाच आनंद आम्हाला होतो. तर ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. तुमच्या भावी वाटचालीस मी महाविद्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या निवड प्रसंगी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.